फुरसुंगी उरुळी देवाची सर्कल व तलाठी कार्यालय इमारतीसाठी निधी मिळावा, भाजप नेते धनंजय आप्पा कामठे. फुरसुंगी उरुळी देवाची सर्कल व तलाठी कार्यालयासाठी इमारत, फर्निचर व संगणक साहित्याच्या निधीसाठी मागणी भाजप नेते धनंजय आप्पा कामठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. पुणे जिल्ह्यातील फुरसुंगी उरुळी देवाची परिसरातील सर्कल ऑफिस व तलाठी कार्यालय अद्याप प्राथमिक स्वरूपात कार्यरत असून या ठिकाणी नागरिकांना मूलभूत सुविधा अपुरी पडत आहे. यामुळे या ठिकाणी एक आधुनिक व सुसज्ज इमारत, फर्निचर, संगणक आणि इतर शासकीय कामकाजासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तातडीने निधी मंजूर करावा, अशी ठोस मागणी भाजप नेते धनंजय आप्पा कामठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनीही त्वरित दखल घेत पुणे जिल्हाधिकारी यांना आवश्यक कार्यवाहीचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. या अनुषंगाने धनंजय आप्पा कामठे यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर सुनीता कदम मॅडम यांची भेट घेऊन याबाबत या प्रस्तावाबाबत सविस्तर चर्चा केली आणि स्थानिक नागरिकांच्या अडचणी समोर ठेवून लवकरच निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे. सध्या फुरसुंगी उरुळी देवाची परिसरात नागरिकांची वाढती लोकसंख्या, नागरी सुविधा आणि महसूल विभागाशी संबंधित कामकाजाचे प्रमाण वाढत चालले आहे. मात्र तलाठी व सर्कल कार्यालयांच्या इमारती अत्यंत छोट्या स्वरूपाच्या असून ना योग्य बैठक व्यवस्था आहे ना आवश्यक संगणी संगणकीय साधने. यामुळे नागरिकांना सेवांसाठी मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण होत आहेत. या पार्श्वभूमीवर तलाठी व सर्कल कार्यालयासाठी स्वतंत्र व अद्ययावत इमारत, आवश्यक फर्निचर, संगणक, प्रिंटर, इंटरनेट सुविधा आदींसाठी शासन स्तरावर भरीव निधी मंजूर करावा, अशी आग्रही मागणी भाजप नेते धनंजय आप्पा कामठे, केशव तात्या कामठे, सागर शेठ खुटवड, संदीप शेठ परदेशी, कैलास शेठ शेवाळे, संतोष शेठ हरपळे, संकेत शेठ बर्गे या स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.